तर नमस्कार मंडळी, जय जवान जय किसान जय विज्ञान. तर आज आपण आहोत तुपेवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आदर्श शिक्षक आणि त्यांचे चिरंजीव दिनेश भाऊ. खरं तर दिनेश भाऊकडे मागच्या वर्षी पण मी येऊन गेलतो आणि दिनेश भाऊनी ह्या वर्षी आमच्यावर विश्वास टाकला. तर मंडळी, आपल्या मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर डाळिंबाच्या बागेला प्रचंड तीन तीन चार चार वेळेस नर प्रकारचे फुलं निघलेले आहेत आणि अशाच अवस्थेतून भाऊचं भाऊचे सुद्धा पाणी दहा डिसेंबरचं होतं आणि दोन वेळेस भाऊच्या बागेला प्रचंड नर निघाला. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला दाखवलेले फळाची सेटिंग किती छान प्रकारे झाली आणि आणखीन सेटिंग सुद्धा होते आहे. तर ज्या बा बागेत ते शेतकरी सध्या बेजार आहेत त्यांनी आपल्या बागेचं उत्तम असं फॉस्फरस लेवल वाढवावी, सूक्ष्म अन्नद्रव्याचे हात रिपीट करावे आणि एक हा प्रोडक्ट आहे सिंडिकेट कंपनी, ज्याच्यामध्ये उत्तम प्रकारचं छत्तीस टक्के फॉस्फरस, तीन टक्के नायट्रोजन अपटेकसाठी आणि अठ्ठावीस टक्के पोटॅश आहे. पोटॅश ह्या शेंडा येऊन देणार नाही. तर दिनेश भाऊ, तुमचं एकदा नाव सांगा.
माझं नाव आहे क दिनेश विठ्ठल राठोड, त्या तुपेवाडी तांडा.
बरं, तर भाऊ किती वेळेस नर निघला होता?
दोन वेळेस निघाला.
पाणी किती तारखेत होतं आपलं?
दहा डिसेंबर.
जेव्हा दुसऱ्यांदा नर निघाला तेव्हा हातात झाले होते
हो, लई ते परेशान झालो होतो मी.
है ना?
हो.
तर मग त्याच्यानंतर आपण तुम्हाला जे काही झिरो बेचेस असेल सिंडिकेटचं आणि पॉलिमॅक्स असेल पाच पंचावन्न सतरा, तर त्याचे तुम्हाला फायदे झाले का नाही झाले?
हो, पाच पंचावन्न. हो, फायदा झाला.
तर शेतकऱ्यांनी सुद्धा ज्यांच्या बागेत नर निघले त्यांचं त्यांनी सुद्धा हे तुम्हाला मी कळी काढण्यासाठी काय काय दिलं होतं सांगा बरं एकदा आमच्या जनतेला.
ते न्यूट्रिक्लिक कॅल्शियम प्लस हे दिलं होतं आम्ही.
तर तुम्हाला चांगला फायदा आला.
हो, फायदा नंबर एक.
तर हे हे जे न्यूट्रिक्लिक हे हे मराठवाड्यातल्या तर नाही सांगणार आपण, पण संभाजीनगरच्या सगळ्या लोकांनी वापरायला पाहिजे की नाही पाहिजे कळी काढण्यासाठी?
हो हो, सगळं एक नंबर, एक नंबर आहे वापरा.
तुम्हाला कसे वाटले रे रे रिझल्ट?
एक नंबर रिझल्ट याचे.
आणि सेटिंगसाठी कॅल्शियम प्लस
हो, कॅल्शियम प्लस पण एक आहे, एक नंबर प्लस.
आता तुमच्या बागेला किती किती प्लस सेटिंग बरं सगळी?
का दीडशे प्लस आहे, दीडशे दोनशे प्लस.
तुम्ही आनंदी आहे मग हे प्रॉडक्ट वापरून?
हो, एक खुश, एकदम खुश.
आणि सगळ्या शेतकऱ्याच्या फायद्यासाठी हे प्रॉडक्ट वापरले पाहिजे की नाही पाहिजे लोकांनी?
हो, एक नंबर आहे. ते सगळे वापरावे कॅल्शियम प्लस न्यूट्रिक्लिक जोडीच.
तर आम्ही पुन्हा एकदा आव्हान करतो संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, ज्यांच्याकडे नर निघले त्यांनी हताश न होता आमचा अनुभव असलेला सिंडिकेट परिवाराचा असेल, आमच्या मार्गदर्शक लोकांचा सल्ला घेऊन तुम्ही ही तुमच्या बागेवरती उत्तम अशी मादी कळी काढू शकता. तर धन्यवाद दिनेश.